183 बचत गटांच्या महिला आणि त्यांनी तयार केलेले 2,51,485 गणेश मूर्ती या मूर्तीच्या विक्रीसाठी उमेद मार्फत सुरू करण्यात आल्या. 175हून आर्थिक विक्री केंद्र महिला बचत गटांच्या उत्पादकांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेने हे प्रयत्न म्हणजे महिला बचत गटांच्या महिलांना लखपती दिदी बनवण्यासाठीचा श्री गणेशाच होय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बचत गटाच्या महिलांचे उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांना सहाय्य करणारी लखपती दीदी ही योजना सुरू केली. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत उमेद अभियानांतर्गत महिला बचत गटातील महिलांनी तयार केलेले श्री गणेशाच्या मूर्ती विक्री करता याव्या यासाठी जिल्ह्याभरात 175हून अधिक ठिकाणी स्टॉल उघडण्यात आले. यंदाचे हे या उपक्रमाचे दुसरं वर्ष आहे. जिल्हा परिषदेच्या प्रांगणातही एक भव्य स्टॉल आहे. या स्टॉलवरील गणेशमूर्ती खरेदी करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमधील गणेशभक्तांनी चांगला प्रतिसाद दिला. दिनांक ३ पासून सुरू झालेल्या या स्टॉलवर पहिल्या आठवड्यात जिल्ह्यात ९० हजार मूर्ती भाविकांनी खरेदी केल्या. आतापर्यंत १ कोटी रुपयांपर्यंतची उलाढाल झाली, अशी माहिती विपणन अधिकारी सचिन सोनवणे यांनी दिली. जिल्हा परिषदेच्या प्रांगणात असलेल्या मूर्ती विक्री स्टॉलला भेट दिल्यानंतर गणेशाचे लोभस रूप पाहून महिलांच्या कलाकुसरीसाठी तोंडातून आपसूक दात बाहेर पडते. गणेशाच्या कृपाळू नजर भाविकांचे लक्ष खिळवून ठेवते. गणेशमूर्ती खरेदी केल्यानंतर भाविकांना दिलेला QR code scan करून बाप्पासोबत सेल्फी अपलोड करण्याची सुविधाही आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.